उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव हे एक आदर्श ग्रामपंचायत असून तालुक्यात पहिली ISO प्रमाणपत्रधारक ग्रामपंचायत म्हणून घोषित झाली आहे. उमरखेड तालुक्यातील ब्राह्मणगाव हे एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये नावाजलेले गाव असून त्या ठिकाणी अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन मोठ्या पदावर रुजू आहेत. या ग्रामपंचायतचे सरपंच परमात्मा पांडुरंग गरुडे व सचिव प्रकाश राठोड यांनी प्रचंड मेहनत घेऊन आपल्या ब्राह्मणगावला एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावालौकिकास आणले आहे. तसेच ही ग्रामपंचायत उमरखेड तालुक्यातील पहिली ISO प्रमाणपत्रधारक ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत कार्यालय हे सुसज्ज असून आरोग्याच्या दृष्टीने सर्वात मोठे प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव येथे आहे. ग्रामपंचायत मार्फत आपल्या गावाचा विकास करण्याच्या हेतूने सरपंच परमात्मा गरुडे व सचिव प्रकाश राठोड यांनी गावामध्ये MRES मधून सिमेंट रोड बनवले आहेत. प्रत्येक गल्लीबोळामध्ये पेवर ब्लॉक टाकून आपले गाव सुंदर केले. गावात कचरा संकलन करण्यासाठी घंटागाडी फिरत असते. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी व पाईपलाईन केली आहे. त्याचबरोबर गावामधील हनुमान मंदिर, आईमाता मंदिर तसेच गावातील स्मशानभूमी अतिशय सुंदर अशी केली असून त्या ठिकाणी विविध प्रकारचे झाडे लावली आहे. बसण्यासाठी बँचची व्यवस्था सुद्धा केली आहे. अशा या ग्रामपंचायतीचे सरपंच परमात्मा गरुडे व सचिव प्रकाश राठोड यांची संपादक किरण मुक्कावार यांनी घेतलेली मुलाखत.
सरपंच नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण ब्राह्मणगाव ही एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक केलं आहे, त्याबद्दल आपली भूमिका काय आहे?
सर नमस्कार. माझा अल्पशा परिचय देतो. मी परमात्मा पांडुरंग गरुडे, सरपंच, ग्रामपंचायत कार्यालय ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. या गावातील मी शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून मला महाराष्ट्र शासनाने सन 2003-4मध्ये वसंतराव नाईक शेतकरी पुरस्कार मिळालेला आहे. शेती करत करतच मी या राजकारणामध्ये आलो आणि गावाची धुरा सांभाळली. मी सन 2005मध्ये सरपंच पदावर आरूढ झालो. त्यानंतर सन 2010च्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा मी सरपंच म्हणून आरूढ झालो. त्यानंतर सन 2013मध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जाऊन मी तिथं वरिष्ठ सभागृहाचा सन्मान्य सदस्य झालो. मी इकडला सरपंच पदाचा राजीनामा देऊन मी पंचायत समितीला च्या वरिष्ठ सभागृहामध्ये सदस्यत्व 5 वर्षाचा कार्यकाळ काढला आणि त्यानंतर सन 2021च्या पुन्हा ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये मी बहुमताने पुन्हा ग्रामपंचायतमध्ये सरपंच पदावर आरूढ झालो. असा माझा या राजकारणातील प्रवास झाला.
तर ग्रामस्थांनी माझ्यावर विश्वास टाकून मला सतत 3 ते 4 वेळेस हा मान दिला, त्याचं मला काही देणं लागते या हिशोबानं मी अहोरात्र प्रयत्न माझ्या ब्राह्मणगावच्या नागरिकासाठी सतत धडपडत असतो. माझ्या काळामध्ये, मागील काळामध्ये ब्राह्मणगावला प्राथमिक आरोग्य केंद्र सुसज्ज ग्रामपंचायतमध्ये एवढी मोठी इमारत कार्यान्वित झाली. त्यानंतर ग्रामपंचायतच्या BRGFमधून आम्ही 4 किलोमीटरवरून गावामध्ये पाण्याची तुटवडा भासत होता, तर ते आम्ही पाईपलाईन करून आम्ही गावामध्ये पाणी आणलं. आणि आज रोजी MRGSमधून, सॉरी, जलजीवनमधून त्या योजनेमध्ये भाग घेऊन माझ्या ब्राह्मणगावची 3 लाख लिटर कार्यक्षमतेची टाकी, पाईपलाईन, अंतर्गत पाईपलाईन, विहीर सर्व कामं जवळपास 99% हे जलजीवनची योजना थोडी विसंगतपणा आला त्या योजनेला, तरी पण माझ्या गावची 99% काम पूर्ण करून हस्तांतर करायचीच आमची योजना राहिली. तर माझ्या गावामध्ये एक दिवस दोन दिवस आड करून आम्ही पूर्ण संपूर्ण गावाला पाणी देतो. त्याचबरोबर स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आम्ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड तालुक्यामध्ये माझं मी अभिमानानं सांगू इच्छितो की घनकचऱ्याच्या संदर्भामध्ये आम्ही ग्रामपंचायतला घनकचरा गाडी आणली, तर त्या हिचा इतका आम्हाला प्रतिसाद मिळाला की पूर्ण गावामध्ये एवढं स्वच्छतेचं प्रमाण तयार झालं की प्रत्येक महिला ही त्या संधीचा फायदा घेऊन पूर्ण घनकचरा ही घंटागाडीमध्ये टाकून आम्ही सगळा कचरा बाहेर आम्ही विल्हेवाट त्या कचऱ्याची लावतो. एक दिवस आड करून आम्ही आमची गाडी प्रत्येक घराच्या समोर कचरा ओढण्याकरता जात असते. त्याचबरोबर मागील काळामध्ये माझ्या ब्राह्मणगावला विद्युतचा एक फार मोठी समस्या होती, तर त्याचा पाठपुरावा करून आम्ही इकलाची जमीन त्यांना सबस्टेशनला देऊन 33 kVचं सबस्टेशन माझ्या ब्राह्मणगावामध्ये आम्ही कार्यान्वित केलं. त्याचा आम्हाला गाववासियांना एवढा त्याचा बेनिफिट मिळाला की आम्हाला 24 तास आम्हाला विद्युत पुरवठा होत असतो होतो. त्याचबरोबर स्मशानभूमीच्या संदर्भामध्ये आम्ही BR पॅटर्नमधून वृक्ष लागवड करून त्या 2 एकरच्या परिसरामध्ये आम्ही फळबागचे फळाचे वृक्ष आणून त्यामध्ये आम्ही वृक्ष लागवड केली. तर तालुक्यामध्ये नामांकित ग्रामपंचायती आमचं ब्राह्मणगावचे स्मशानभूमी एक नंबरवर आहे असं आम्ही विश्वासानं आम्ही सांगू इच्छितो. तसंच गावाअंतर्गत लोकवर्गणी करून आम्ही हनुमानाचं मंदिर, देवस्थानच्या संदर्भामध्ये हनुमानाचं मंदिर, महादेवाचं मंदिर आणि आईचं मंदिर हे सुद्धा लोकवर्गणीच्या माध्यमातून पुढाकार घेऊन सुसज्ज इमारती बांधून त्याच्यामध्ये आम्ही त्याची स्थापना मागील काळामध्ये करण्यात आली. त्याचबरोबर आम्हाला माझ्या गावची लोकसंख्या जवळपास 11 ते 12 हजार लोकसंख्या आहे. 13 सदस्यीय सदस्यत्वाची ग्रामपंचायत आहे. त्या अनुषंगानं आम्हाला 15 वित्त आयोगामधून आम्हाला निधी शासनाकडून मिळतो. त्या निधीचा आम्ही सदुपयोग घेऊन गावामध्ये बंदिस्त नाल्या, सिमेंट रोड व इतर काही असे कामं आम्ही प्रामाणिकपणानं व्यवस्थितशीर आम्ही करत आहोत. तसंच आम्हाला मागच्या काळामध्ये लाभलेले सन्माननीय नामदेवराव ससाने माजी आमदार साहेब, रनिंगचे आमदार किसनराव वानखेडे साहेब व आमचे गॉडफादर नितीन भाऊ भुतडाजी यांच्या प्रेरणेतून, यांच्या आशीर्वादातून आम्हाला त्यांनी निधी भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध करून त्या निधीचा आम्ही पुरेपूर गावासाठी उपयोग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीमध्ये माझ्या गावामध्ये 1 ते 12वी सायन्सपर्यंत माझ्या गावामध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध आहे आणि आम्ही ओढाताण करून आम्ही BO साहेबांना बोलून आम्ही आमच्या मागचा जे बॅकलॉग होता ते बॅकलॉग भरून काढून आमच्या इथं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक श्री देशमुख सरांची आम्ही ब्राह्मणगावला मागणी करून आम्ही इथं त्यांना आमच्या गावामध्ये शिक्षणासाठी त्यांना जॉईन करून घेतलं. त्याचा एवढा आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या संधीचा, त्यांच्या योगाचा आम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फायदा होत आहे आणि आमच्या ब्राह्मणगावचं प्राथमिक शाळेचं शिक्षणाची पातळी भरपूर प्रमाणामध्ये सुधारणा त्याच्यामध्ये झालेली आहे. त्याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत आम्ही त्या योजनेमध्ये आम्ही भाग घेऊन, माझ्या ग्रामपंचायतीने भाग घेऊन तालुक्यामध्ये आम्हाला प्रथम क्रमांक मागच्या काळामध्ये मिळाला. मागील 24-25मध्ये आम्ही जिल्हास्तरावर आम्ही भाग घेतला. त्याही याच्यामध्ये आम्हाला जिल्हास्तरावर बी आम्हाला प्रथम क्रमांक मिळाला व तसेच आता विभागीय अमरावती विभागामधून आम्ही भाग घेतला होता, तर त्या विभागामध्ये आम्हाला द्वितीय क्रमांक आमच्या ग्रामपंचायतला ग्राम स्वच्छता संत गाडगेबाबा अभियानामध्ये आम्हाला मिळालेला आहे.
त्याचबरोबर आम्ही तालुक्यामध्ये ISO होणारी आमची माझी ब्राह्मणगावची एक नंबरची ग्रामपंचायत आहे. त्याच्यामध्ये आम्ही भाग घेऊन आम्ही पूर्ण ग्रामपंचायतचं जे रेकॉर्ड आहे मागील काळातलं, जे 1960पासूनचं, ते सगळं रेकॉर्ड सुसज्ज करून त्याचे दप्तर आम्ही व्यवस्थित बांधून आम्ही कपाटामध्ये त्याची जतनाई आम्ही करत आहोत. त्याचबरोबर माझ्या काळामध्ये पाणी पुरवठा निधीमधून आणि गृहकरामधून जो निधी उपलब्ध आम्ही करून घेतला, जे वसुली आम्ही केली, ते वसुली आम्हीला करून नोकराचे पगार करून तो.
माझ्यासोबत सचिव श्री राठोड साहेब आहेत. साहेब, ही जी ग्रामपंचायत आहे ही तालुक्यामध्ये आदर्श म्हणून ठरलेली आहे, यामध्ये तुमची भूमिका फार मोठी आहे. काय सांगशाल आपण?
नमस्कार, मी प्रकाश राठोड, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत ब्राह्मणगाव. उमरखेड तालुक्यातील पहिली ISO नामांकन प्राप्त आदर्श ग्रामपंचायत ब्राह्मणगाव, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. या ग्रामपंचायतचा प्रभार मी मागील 4 वर्षापासून घेतलेला आहे. 4 वर्षापासून ही ग्रामपंचायत सांभाळतो आहे. या गावामध्ये आजचा विचार केला तर जवळपास 10 ते 11 हजार लोकसंख्येचं गाव, 13 सदस्यीय ग्रामपंचायत असलेली ही ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतसोबत ग्रामपंचायतमध्ये काम करताना अतिशय सहकार्याच्या भूमिकेतून ही ग्रामपंचायत आम्ही चालवत आणलेली आहे. ग्रामपंचायत ब्राह्मणगाव इथं खास करून वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत याची प्रबळपणे प्रभावी अशी अंमलबजावणी करून आज रोजी ग्रामपंचायतमध्ये माझ्या कालावधीमध्ये मागील 4 वर्षामध्ये 900पेक्षा जास्त घरकुल, जसे प्रधानमंत्री आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, रमाई आवास योजना, या तिन्ही योजनेचं समीकरण जर जोडलं तर 900पेक्षा जास्त घरकुलांना मंजुरात देऊन गावातल्या सर्व लाभार्थ्यांना प्रत्येक मागेल त्याला घर या पद्धतीची योजना आम्ही इथं राबवलेली आहे. त्यासोबतच MREGSमधून आपल्या इथं वैयक्तिक सिंचन विहिरीचा जे शेतकऱ्यांच्या हितासाठी ती वैयक्तिक सिंचन विहीर योजना आहे ती आम्ही मागील या 4 वर्षामध्ये 110 विहिरी इथं जवळपास 80% आमचे पूर्णत्वास नेलेली आहेत आणि गुरांचे गोठे त्यासोबत 57 जोडल्या गेलेले आहेत. या वैयक्तिक लाभासोबत सांगायचं तर ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथे आपण खास करून जसं जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्यामार्फत सर्व ही ऑनलाईन दाखले आपण ग्रामपंचायतमार्फत वितरित करत असतो. आता सुरू असलेलं आयुष्यमान भारत कार्ड हे आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असं जे कार्ड आहे ते सुद्धा आपण ग्रामपंचायतमार्फत मोफत वितरित करत असतो. ग्रामपंचायत ब्राह्मणगावचा जर विषयी बोलायचं तर ग्रामपंचायतमध्ये आर्थिक बाजू जर सांभाळायची झालं तर या स्वनिधीतून, आमच्या स्वनिधीतून आम्ही ग्रामपंचायत ब्राह्मणगाव येथे घंटागाडी घेऊन घरातला कचरा गावाच्या बाहेर नेऊन गाव एक सुंदर आणि स्वच्छ करण्याचा आमचा मानस आम्ही ठरवलेला आहे. मागील 3 वर्षामध्ये बिहार पॅटर्न बिहार पॅटर्न वृक्ष लागवड करून ती फळझाडं लावली स्मशानभूमीमध्ये आणि ती फळझाडे आज नक्कीच आम्हाला ती फळं देत आहेत. इथपर्यंत या पुढील 2 वर्षामध्ये आम्ही त्या फळांच्या झाडांचा सुद्धा लिलाव करून आम्ही आमच्या ग्रामपंचायतचं उत्पन्न वाढवणार आहोत. आमची ग्रामपंचायत त्याच्यामध्ये अग्रेसर झालेली आहे. मागील वर्षी आमची 24-25मध्ये संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान या अभियानामध्ये आम्ही सहभाग घेतला आणि या सहभागामध्ये आम्ही तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार मिळवला, यवतमाळ जिल्ह्यामधून जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार मिळवला. सोबतच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान विभागस्तरीय सुद्धा दुसरा क्रमांक आम्हाला प्राप्त झालेला आहे. सोबतच आज रोजी विचार केला तर संपूर्ण गावामध्ये MREGSमधून आम्ही CC रस्ते, पेवर ब्लॉक, बंदिस्त नाली ही सर्व कामे ही करून गाव एक आदर्शयुक्त कसं व्हावं आणि गावातील सर्व नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं, सर्व गाव सुसज्ज व्हावं ही मानस ठेवून आम्ही सर्व ही कामं करत आलेले आहोत. त्यासोबतच यापुढे आज आपल्याला उद्या होणाऱ्या 17 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवायचं आहे आणि या अभियानात 100% माझं गाव समाविष्ट करून त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आम्ही तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे तर राज्य लेवलवर कसं आमचं गाव जाईल हा मानस माझ्या पुढे आहे. माझं गाव, माझी ग्रामपंचायत हिरवीगार करून सर्व गावांना, सर्व गावकऱ्यांना कसं आनंदित आणि सर्वांचं आरोग्य चांगलं बाधित राखता येईल हा माझा मानस आहे आणि मी या सर्व कामाला कटिबद्ध आहो. धन्यवाद.